नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल वाजलंय, प्रत्येक पक्ष कामाला लागलाय. पण या निवडणुकीच्या दरम्यान होत असतं असं की प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या कार्यकर्त्यांना तुम्हाला तिकीट देणार असं प्रलोभन देत असतो. 5 वर्ष या आशेपोटी कार्यकर्ते काम करत असतात, पण ऐन वेळेला आयत्या उमेदवारांना किंवा त्यांच्या आवडीच्या उमेदवारांना तिकीट देऊन अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांना दुखावलं देखील जातं. अशा अनेक घटना प्रत्येक पक्षात आपल्याला पाहायला मिळतात. आम्ही सध्या आहे पालेगाव अंबरनाथमध्ये, प्रभाग क्रमांक 28 ब मधून हा खुला प्रवर्ग आहे आणि इथून सामाजिक कार्यकर्त्या वनिता वाघ आपलं जनमत आजमावण्यासाठी या सार्वत्रिक निवडणुका अंबरनाथच्या या रणमैदानात उतरलेले आहेत.
मी 100% पूर्ण तयारीनिशी उतरलेले मैदानात. मी शिवसेना शिंदे गटामध्ये मी मुख्यमंत्री साहेब असता, एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री असताना मी शिंदे सेनेचं काम मी या पालेगाव या विभागात करते. तर महिलांसाठी 50% आरक्षण असं हे महाराष्ट्र सरकार वेळोवेळी सांगत आलेलं आहे. पण आज आम्ही कार्यकर्ते काम करत असताना आमची एक दोन महिन्यापासून भरपूर आमची म्हणजे शोकांतिका सुरू आहे तिकीट मिळवण्यासाठी.
नाही, मग आता तू निवडणूक लढवणार हे तर फिक्स झाले.
हो, फिक्स झालेले आहे.
पण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर?
आता बघू, पक्षाने विचार केला तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर पक्ष काय कुठल्या त्यांच्या आवडीच्या एखाद्या नेत्या, एखाद्या उमेदवाराला संधी देतात की काय माहिती, पण आम्हाला अपेक्षा आहे की
पण तू मनसे सोडून शिवसेनेमध्ये आली, इतके वर्ष शिवसेने सोबत आहे, मग तुझ्यावर अन्याय होतोय असं तुला वाटतंय का?
हो, कारण मनसे पक्षामध्ये मी असताना माझे सामाजिक कार्य सुरू होतेच आणि मला हा वारसा मला पिढीजात मिळालेला आहे.
म्हणजे तुमच्या घराण्यात कोणी राजकारणात?
हो, माझी आई महिला अध्यक्ष, RPI जिल्हा महिला अध्यक्ष आई होते.
काय नाव होतं त्यांचं?
इंदुमती आयरे. इंदुमती आयरे माझ्या आईचं नाव होतं. महिला अध्यक्ष, शहर शहर महिला अध्यक्ष होते आई आणि जवळपास 40 वर्ष आईने समाजकारणात काम केलेलं आहे. आईचा वारसा मी पुढे चालवत आहे.
त्यांनी निवडणुका आपण लढवल्या?
हो, भरपूर मला अनुभव आहे.
मग शिवसेनेमध्ये तू कोणत्या आधारावर आली होतीस?
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यावर, कार्यपद्धतीवर प्रेरित होऊन व खासदारजी शिंदे साहेब यांच्या अंबरनाथवर असलेलं प्रेम व महिलांसाठी असलेले त्यांचे महिलांसाठी असलेल्या योजना त्यांच्या यामुळे प्रेरित होऊन मी शिवसेना शिंदे गटात मी आलेले.
मग एवढ्या वर्षापासून शिवसेनेच्या कोणकोणत्या मोर्चा आंदोलनांमध्ये किंवा कुठल्या कुठल्या कार्यक्रमात तू सहभागी झाली?
भरपूर. मी पालेगाव या विभागामध्ये सर्वप्रथम राहण्यास आले त्यावेळेस इकडे काही मूलभूत सुविधा काही नव्हत्या. त्या मी रोड असो, रस्ता असो, लाईट असो, या गरजा मी वेळोवेळी महानगरपालिका यांच्याशी संपर्क साधून करत आलेले आहे.
मग त्या माध्यमातून मला असं वाटतं की माझ्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जाईल.
मग तू यासाठी या प्रभागातनं निवडणूक लढवायची आहे असा दावा केला होता का?
माझा कार्य अहवाल मी पक्षश्रेष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिलेला आहे. आता बघू त्याच्यावरती ते काय चर्चा करतात.
मग काय प्रतिसाद मिळाला तुला?
आमच्या महिलांना पूर्ण डावलण्यात आलेलं आहे.
शिवसेनेच्या?
शिवसेनेच्या.
का तुम्ही स्थानिक नेत्यांची मदत घेतली नाही?
आम्ही स्थानिक नेत्यांची मदत घेतलेली आहे, पण आमची महिला आघाडी खासदार निवडणुकीच्या वेळेस पण महिला कार्यकर्त्यांचा वापर करून घेतात आणि भाषणामध्ये पण महिलांचा वापर करून घेतात. महिलांचा सन्मान या गोष्टी सुरू असतात, पण निवडणुकीचं तिकीट देताना जो पैसेवाला असेल आणि जो भाड्याने माणसं घेऊन दादागिरी करून असेल तर त्या माणसांना तिकीट देतात. आम्ही महिला आघाडीतर्फे वारंवार आमदार असो वा वरिष्ठ आमचे नेते असो त्यांच्या संपर्कात होतो व आम्ही सांगत होतो की आम्हाला आम्ही जसे शिवसेनेसाठी कार्य करतो तशीच आम्हाला एक संधी मिळण्यात यावी. पण आम्हाला आजचं वातावरण बघून तर काही वाटतच नाही की उद्या सकाळी फॉर्म भरायची वेळ आलेली आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला एबी फॉर्म मिळालेला नाहीये. आणि पण ज्यांना फॉर्म द्यायचे आहेत तर त्यांना त्यांच्यापर्यंत पण फॉर्म मिळालेला नाहीये. म्हणजे ज्यांना पक्षातर्फे कन्फर्म तुम्ही तिकीट देणार आहे निदान त्यांना तरी द्या, म्हणजे आमची तरी आशा राहणार नाही.
मग तुमची तरफदारी इथल्या स्थानिक नेत्यांनी खासदार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांच्याकडे केलीच नाही का?
आता ते त्यांनाच माहिती ना, वरती जे साहेबांच्या मागे पुढे असतात. आमच्या महिला वर्गाला साहेबांपर्यंत पोहोचूच दिलं जात नाही. आतल्या ते वरिष्ठ असतात, ते म्हणतात काय काम आहे आपल्या आपल्या आम्ही आहेत ना बोलण्यासाठी, आम्हाला काय पुढे जाऊ देत नाही. आम्ही पण त्यांचं मान मर्यादा ठेवू, आम्ही जाऊ दे, आपले वरिष्ठ आहेत, काय आपण पुढे जाऊन सांगायचं. आम्ही त्यांच्या विश्वासावर आम्ही शांत बसून अजूनपर्यंत.
अच्छा, मग समजा आता शिवसेनेने संधी नाही दिली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
माझ्या शिवसेना पक्षाने मला पक्षाने संधी दिली नाही तर नाईलाजाने दुसरी वाट पकडावी लागणार. मग
शिवसेनेच्या माध्यमातून एवढे वर्ष तुम्ही त्यांच्याशी संलग्न होतात, या विभागासाठी तुम्हाला काय काय कामं करता आली?
भरपूर. मी इकडे राहायला आले त्यावेळेस एकदम कच्चा मातीचा रस्ता होता. मग नगरपालिका यांना वारंवार पत्रव्यवहार करून स्थानिक बिल्डर व नगरपालिका यांच्या संपर्कात राहून मी रस्ता, रोड लाईट असू द्या, पिण्याच्या पाण्याचा असू द्या, प्रश्न मी मार्गी लावलेला आहे.
मग हे सगळं पक्षाच्या बळावर केलं?
नाही, माझ्या स्वतःच्या. मी आमदारांकडे मी वारंवार आम्ही अर्ज फाटे केलेले आहेत, पण त्यांनी काय माझ्या अर्जाचा विचार केलेला नव्हता कधी. मग मी माझ्या स्वतःच्या हिमतीने नगरपालिका यांना कन्व्हिन्स करून करून मी कामं करून घेतलेले आहे.
मग अजूनही तुम्हाला आशा आहे का शिवसेना तुमचा या उमेदवारीकरिता विचार करेल असं?
आता मुख्यमंत्री साहेबांचं एक घोषणा आहे, लाडकी बहीण लाडकी बहीण. आता लाडक्या बहिणींना साहेब काय त्यांच्या पक्षात काय न्याय करतात त्यावर अवलंबून आहे.
तुम्हाला संपूर्ण म्हणजे शिवसेना पक्षाकडून निराशा पदरी पडली आहे.
हो.
याला कारणीभूत कोण आहे?
याला कारणीभूत म्हणजे आपले स्थानिक आमदार यांनी कधी महिला आघाडीचा विचार केलेला नाहीये. फक्त आमदारकीच्या वेळेस व खासदारकीच्या वेळेसच यांना लाडक्या बहिणी दिसत होत्या व भाषणामध्ये आम्ही महिलांचा विचार करतो, महिलांना आम्ही योग्य न्याय देतो ह्या गोष्टीत भाषणातच बोलत असतात. पण आज खरी परिस्थिती अशी आहे की आम्ही बहिणी वारंवार तिकिटासाठी आम्ही वरिष्ठ नेते यांच्या संपर्कात आहे, पण आमचा कुठलाही विचार करत नाही. फोन बंद, त्यांना कॉन्टॅक्ट कसा करणार आम्ही? ऑफिसपर्यंत गेले तर साहेब नाहीये, साहेब नाहीये, आम्ही भेटणार कसे? आम्ही काम केलेलं आहे वॉर्डामध्ये, म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही त्या आत्मविश्वास आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही निवडूनच येणार.
मग आता प्रभाग क्रमांक 28 मधून तुम्ही जर मतदारांना सामोरे जाणार असाल तर इथली लोक तुम्हाला का मतदान करतील?
मी विभागामध्ये गेले 10 वर्षापासून सामाजिक कार्य करत आलेले आहे. त्यामुळे मला वाटतं की मला माझ्या विभागातील लोक, नागरिक मत देतील.
खर तर लोकशाहीने प्रत्येकाला जनमत आजमावण्याचा अधिकार दिलेला असतो. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण इतकी वर्ष काम केल्यानंतर आपल्यालाही लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी. पण काही पक्षांमध्ये पालखीमध्ये बसणारे जी माणसं असतात ती ठरलेली असतात, फक्त पालखी वाहणारी माणसं असतात. त्यांनी आयुष्यभर पालखीच व्हायची का, हा त्या कार्यकर्त्यांना भाबडा प्रश्न पडलेला असतो. वनिता वाघ देखील शिवसेनेवर नाराजी व्यक्त करतायत. आपल्या एकनाथजी शिंदे यांना लाडकी बहीण म्हणून आर्त हाक मारतायत, पण ती हाक त्यांच्यापर्यंत पोहोचते का? यानंतर देखील वनिता वाघ कोणत्या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवतात आणि यशस्वी होतात का, ते आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल.